वा, पुरुष म्हणा.
आवाज काढा पुरुष मंडळी.
बहुतेक पुरुषांनी उपास धरला वाटतं सात दिवसाचा. मग आता उपास धरल्याने तुम्ही जर इथं भजन म्हणणार नसताल तर उपास करू नका, तुम्ही आजच सोडून टाका, उपास करू नका, जेवून येत जा आणि मोठ्याने म्हणा, लाजू नका. दोन चारच जण म्हटले फक्त, बाकीचे रिकामं तोंड वाजवत होते. असं करू नका, देवाच्या पुढे लाजायचं नसतं. परत एकदा सर्वांनी म्हणायचंय, महिलांनी म्हणायचं, पुन्हा पुरुषांनी. राधे राधे श्री राधे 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 श्री राधे राधे. पुरुष म्हणा. राधे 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 श्याम से मिला दे, राधे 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 कृष्ण से मिला दे. म्हणा. तुमची चालच बिघडून झाली. पुरुष मंडळी, तुम्ही चालच बिघडून टाकली बाबा. महिला मंडळांनी एवढं गोड गायलं, तुम्ही गाय घरी येऊन साखर खाऊन आलात का महिला? इतकं गोड गायलं.
टाळ्या वाजवा तुमच्यासाठी तुम्ही महिलांनी.
महिलांसाठी टाळी वाजवायला,
वा.
तुम्ही सगळी चालच बिघडून टाकली. बरं ठीक आहे, चाल बिघडू द्या, देवाला याचं वाईट वाटत नाही की चाल बिघडली म्हणून, पण म्हणणं जरुरी आहे, देवाचं नाम घेणं जरुरी आहे.
उद्या उद्या उद्या
आता सगळ्यांनी जप करायचं, दोन्ही हात वर करायचे, स्त्री पुरुष सर्वांनीच म्हणायचं, भजनी मंडळ सगळ्यांनी म्हणायचं, हात वर करा दोन्ही सगळ्यांनी. राधे राधे श्री राधे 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 श्री राधे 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 श्री राधे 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 श्री राधे राधे
श्री राधे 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 श्री राधे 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 श्री राधे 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 श्री राधे राधे
राधे राधे राधे राधे श्याम से मिला दे, राधे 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 कृष्ण से मिला दे.
राधे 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 श्याम से मिला दे, राधे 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 कृष्ण से मिला Radhe
Radhe Radhe Shri Radhe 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 Shri Radhe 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 Shri Radhe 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 Shri Radhe Radhe
Radhe Radhe Shri Radhe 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 Shri Radhe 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 Shri Radhe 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 Shri Radhe Radhe
Radhe Radhe Shri Radhe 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 Shri Radhe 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 Shri Radhe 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 Shri Radhe Radhe.